नुकताच विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला. हा निकाल अनाकलनीय, अनपेक्षित असा लागला. पण या निवडणुकीमध्ये E V M machine hack करून उमेदवारांना निवडून आणले अशा आरोपांवरून संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी आंदोलन होत आहे. आज विटा शहरात वैभव सदाशिवराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली खानापूर मतदारसंघातील निवडणूक निकालांमध्ये E V M machine hack करून मतांची हेराफेरी झाल्याचा आक्षेप नोंदवत जोरदार आंदोलन केले. हे आंदोलन वैभव पाटील यांच्यासोबत राजेंद्र अण्णा देशमुख, संग्राम माने, भक्तराज ठिगळे, संतोष हेगडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी असंख्य नागरिक, बंधू भगिनी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी जाहीर निवेदन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यामध्ये नोंदवलेला आक्षेप असा, सर्वच बूथवरील मला मिळालेली मते व विरोधी उमेदवाराला मिळालेली मते यामध्ये वस्तुस्थितीशी धरून निकाल दिसत नाही. बऱ्याच भागात आमचे प्राबल्य असूनही प्रत्यक्षातील प्रत्यक्षातील निकालामध्ये खूपच तफावत आहे. त्या ठिकाणी E V M machine hack करून मताची हेराफेरी झाल्याचा आमचा आरोप व आक्षेप आहे. मतदान आकड्यांमधील तफावतीबाबत प्रशासनाकडून मतमोजणीवेळी आम्ही आक्षेप घेऊनही आम्हाला समाधानकारक खुलासा मिळाला नाही. मतदारसंघात अल्पवयीन मुलांनी मतदान नोंदणी केलेबाबत निदर्शनास आणूनही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली गेली नाही. कुर्ली तालुका खानापूर येथे बोगस मतदारांना पकडून दिले तरीही प्रशासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई न करता त्यांना मोकळे सोडून दिले. मतदानावेळी काही मतदार त्यांना बॅलेट मशीनवर मतदान झाल्याचा बीप लगेच वाजत होता, तर काही मतदारांना पंधरा सेकंद ते पंचेचाळीस सेकंद एवढी वेळ लागत होती. याबाबत प्रत्यक्ष तक्रार केली असता समाधानकारक व खुलासा मिळाला नाही. तरी या मुद्द्यांची आपल्या स्तरावर दखल घ्यावी व योग्य कार्यवाही करून सदर निवडणूक रद्द करून पुन्हा बॅलेट पेपरवर अर्थात मतदान पत्रिकेवर शिक्के मारून मतदान करण्याची प्रक्रिया पार पाडावी ही विनंती करण्यात आली. Omkar Koli, Agrani news, Vita.
च्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही पहिल्यांदाच मी निवडणुकीला सामोरं गेलो. त्या निवडणुकीत आम्हाला बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळाल्या. आम्ही मागच्या वेळी बघितलं तर सदाभाऊंना सगळी एका ठिकाणी सगळी एकत्र विरोधात असताना सुद्धा ब्याण्णव त्र्याण्णव हजार मतं पडली. आज त्याच वैभवदादांना आज बऱ्याच ताकदीने, बऱ्याच अदृश्य शक्तीने मदत करून सुद्धा आज पंच्याहत्तर हजार मग गाडी थांबत्या. आज अण्णांसारख्या माणसांचं एवढं मोठं गुडविल असताना आटपाडी तालुक्यात आज कमीत कमी लोक, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी म्हणत होता की पन्नास ते साठ हजार अण्णा मतं घेतील, आज तेच अण्णा तेरा हजाराच्या आसपास आले.
आज मी मला प्रशासकीय असा रिपोर्ट होता की निवडणूक मतदानाच्या अगोदर की कमीत कमी तुम्हाला एक बारा ते पंधरा हजार मतं पडतील, तेही मते पडली नाहीत. आणि जो मग दादा म्हणल्याप्रमाणे सत्तर तीसचा जो रेषा आहे प्रत्येक बूथवर त्यांना सातशे मतं तर विरोधकांना तीनशे मतं, हा ट्रेंड का चालला? माझं विरोधकांना सांगणं आहे, बाबांनो तुमच्यात जर दम असेल, तुमच्यात जर खुमखुमी असेल, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. तुम्ही जर जिंकला अठ्ठ्याहत्तर हजार मतानं, राजकारणात संन्यास, मी राजकारणात येणार नाही. प्रसाद दादा तुमच्या साक्षीनं सांगतोय मी, मी राजकारणात परत येणार नाही. तुम्ही अठ्ठ्याहत्तर हजार मतानं निवडून आला, कारण लोकांच्या मनात इतके प्रश्न आहेत. आज दादा वैभवदादा असतील, अण्णा असतील किंवा आम्हाला काय मानणारा गट असेल, आज ती माणसं अस्वस्थ आहेत. काय काय जणांना दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं, एवढं प्रामाणिक काम लोकांनी केलंय. त्या लोकांच्या मनात आज हजारो प्रश्न आहेत की बाबांनो आमचं मत गेलं कुठं? आज अण्णासारख्या अण्णांच्या शासकीय त्यांच्या घरात जवळजवळ एक दहा हजार कर्मचारी आहेत त्यांच्याकडे आज, बँका संस्था सगळे म्हणून, मग ते मतदान गेलं कुठं? मी त्या घरातल्या लोकांनी मतदान केलंच नाही का? असे हजारो प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं उभा राहिलेत. म्हणून तुम्हाला सांगायची माझी विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या काळात आम्ही ही लढाई आमची चालू ठेवणारच आहोत आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत आमची ही लढाई चालू राहणार. आणि विरोधकांना सांगणार, तुम्ही ही पाच पुढची पाच वर्ष सुखात तुमची जाणार नाहीत. लोकांची हाय घेऊन तुम्ही आता निवडून आलेला आहात, ह्या हायनुसार तुम्हाला पाच वर्ष काम करायला लागणार आहे, लक्षात घ्या. आता जास्तीच बोलत नाहीत आमच्या भक्त काका बोलतील.